भ्रष्टाचार जेव्हा संपुष्टात येतो तेव्हा विकासाला सुरुवात होते, रोजगाराच्या संधी निर्माण होतात, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून छत्तीसगडमधील 34,400 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन, राष्ट्रार्पण आणि पायाभरणी झाली, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या 10 वर्षात देशात मोठं परिवर्तन घडलं असून आपल्या पूर्वजांच्या स्वप्नातला नवा भारत प्रत्यक्षात येत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. काँग्रेस घराणेशाही, तुष्टीकरण आणि भ्रष्टाचाराच्या पुढे विचार करू शकत नव्हती, अशी टीका पंतप्रधानांनी यावेळी केली.
परिवारवाद, भ्रष्टाचार और तुष्टीकरण से आगे सोच ही नहीं पाती, जो सिर्फ अपने परिवारों के लिए काम करते हैं, वो आपके परिवारों के बारे में कभी नहीं सोच सकते। जो सिर्फ अपने बेटे बेटियों का भविष्य बनाने में जुटे हैं, वो आपके बेटे बेटियों के भविष्य की चिंता कभी नहीं कर सकते। लेकिन मोदी के लिए तो आप सब, आप ही मोदी का परिवार है। आपके सपने ही मोदी का संकल्प है।
पंतप्रधानांच्या हस्ते छत्तीसगडमधील रायगड जिल्ह्यातील राष्ट्रीय औष्णिक ऊर्जा महामंडळ म्हणजेच NTPCच्या लारा उच्च औष्णिक वीज निर्मिती केंद्राच्या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं राष्ट्रार्पण होणार असून प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याची पायाभरणी होणार आहे. तयार होणारी 50% वीज छत्तीसगडला दिली जाणार असून हा प्रकल्प महाराष्ट्रासह अनेक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये वीज पुरवठा सुधारण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल.